वहाँ मैंने राज्य मंत्री के तौर पर हायर एजुकेशन में जो डिपार्टमेंट में बदल लाया, उसके बाद मैंने म्हाडा के अंदर जो एसआरए के अंदर जो बदल लाना चाहता था गृह निर्माण के बारे में, वो सब लाए. और उसी प्रकार से एक बेस्ट बेस्ट कार्यकर्ता, काम करने वाला आदमी, ये ब्रांड मिल गया. वायकर यानी कार्यकर्ता, कार्यकर्ता यानी अच्छा काम.
वायकर साहब, शायद इसी काम के वजह से आप उद्धव ठाकरे के काफ़ी करीबी माने जाते थे, उनके कुछ खास लोगों में से आपको देखा जाता था, लेकिन अब परिस्थिति बदल गई है. पहली बार शिवसेना बनाम शिवसेना संघर्ष मुंबई में देखने मिल रहा है और आप अब सीएम शिंदे के उम्मीदवार हैं. किस तरह से देखते हैं इस लड़ाई को?
ये सही बात है, मैं उद्धव साहब के साथ ही था, बाला साहब का आशीर्वाद था. अब मैं माननीय मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब के साथ हूँ. ये नसीब का खेल होता है, भगवान की इच्छा है. भगवान की इच्छा थी कि मैं लोकसभा में जाऊं और ये बदल मेरे आयुष्य में परिवर्तन या बदल हो गया है.
आप तो कह रहे हैं कि ये नसीब का खेल है, लेकिन विपक्ष आरोप कर रहा है कि कहीं ना कहीं सेंट्रल एजेंसीज का दबाव कई लोगों पर है, जिनको अपनी पार्टी में लेकर उनको चुनाव भी अब लड़ने के लिए मजबूर किया जा रहा है.
मैंने अभी तक एक बात बताई नहीं थी मीडिया को कि जो केस हाई कोर्ट में मेरा डिसमिस किया था, वो केस में ही मुंबई महानगर पालिका ने एक एफिडेविट करी. मैं सुप्रीम कोर्ट में गया था उनके अगेंस्ट में, जो निर्णय यानी डिसमिस मेरा जो किया था, जो सही होने के बाद भी बावजूद मेरा निर्णय डिसमिस किया था, उसको गलत बताते हुए मुंबई महानगर पालिका ने एफिडेविट किया है और वहाँ वो मेरा जो आरोप थे वो सेट असाइड हो गए. तो इसके लिए कोई आरोप ही नहीं रह गया, तो बाकी का केस का सवाल ही किधर आता है. और इसके लिए मैंने बात ये छुपा के रखी कि जिसको गॉसिप करना है वो गॉसिप करने दो, उसका प्रूफ मेरे पास इधर है.
क्या लिखा है इस ऑर्डर में?
इस ऑर्डर में आप ही पढ़ेंगे तो आपको मालूम पड़ेगा कि जो मुंबई महानगर पालिका ने जो मेरे ऊपर बोले थे कि तुमने जो अनऑथराइज बांधकाम किया था, जैसे मैंने कहा था कि जो 2034 का डीसीपीआर आया, उसके अंदर कानून के मुताबिक जो बाकी के लोगों ने किया है मैंने किया जो कानून के अंदर, तो उसके ऊपर मेरे को स्टॉप वर्क नोटिस दी गई थी. तो मैंने चैलेंज किया कि तुम जो मेरे को स्टॉप वर्क नोटिस दिए, 2 साल पहले मैंने काम चालू कर दिया था, फिर अभी अचानक मेरे को स्टॉप वर्क नोटिस देते, वो गलत है. मगर इधर जज लोग ने सुना नहीं होगा, तो सुप्रीम कोर्ट में गया था मैं और सुप्रीम कोर्ट ने वो देखा तो मेरे बाजू से सब हो रहा था, तो उन्होंने कहा कि जो हम लोग ने लेटर दिया था वो पीछे ले रहा हूं मैं. तो
बावजूद उसके ईडी ने आपको समन्स कई भेजे, आपको इन्वेस्टिगेशन के लिए बुलाया.
गया ना, ईडी के पास भी गया, ईओडब्ल्यू के पास गया, ईओडब्ल्यू ने कुछ कार्रवाई नहीं की कि कुछ हो था ही नहीं. ईडी में भी गया, कुछ था ही नहीं.
तो आरोप करने का मतलब क्या है? इसलिए उनको गॉसिप करने का तो करने दो। जो सुप्रीम कोर्ट ने मुझे दिलासा दिया, यानी सच्चाई के ऊपर मोहर लगा दी, तो दूसरे का सुनने की जरूरत ही क्या है मुझे?
विपक्ष का यही तो आरोप है कि कहीं ना कहीं पहले आरोप करो, जांच लगाओ, ईडी के समन्स भेजो और फिर अपने पार्टी में लेकर वॉशिंग मशीन में धुल कर उन्हें साफ कर दो।
मेरे को सुप्रीम कोर्ट ने ये किया है, मेरे को वॉशिंग मशीन या उसका सवाल नहीं, सुप्रीम कोर्ट के माध्यम से मिला है, तो ये दावा फेल है।
क्योंकि अब आप अधिकृत उम्मीदवार हैं उत्तर पश्चिम से, सामने अमोल कीर्तिकर है जिनके पिताजी गजानन कीर्तिकर वो खुद यहाँ के सांसद रह चुके हैं। वो अब तो नहीं लड़ रहे, लेकिन वो कह रहे हैं कि महायुति का प्रचार तो करेंगे। क्या आपको लगता है वो प्रचार में आपकी मदद करेंगे?
जरूर करेंगे, जो पक्ष में होते उनको प्रचार करना ही पड़ता है, चाहे उनका बेटा क्यों ना हो। आपने महाभारत पढ़ा होगा, महाभारत में भी सामने आपने अपतिष्ठ थे, नातेवाईक थे, सगे सोयरे थे, तो भी अर्जुन को धनुष्य बाण उठाना ही पड़ा। तो उसी प्रकार से मुझे गाइड करेंगे और मैं धनुष्य बाण उठाऊंगा।
लेकिन वो भी कहीं ना कहीं नाराज है कि ईडी गलत तरीके से आरोप कर रही है। खिचड़ी घोटाले में अमोल कीर्तिकर का भी नाम आया हुआ है।
देखो, उनके मुद्दे उनके जगह सही है, मेरे मुद्दे मेरी जगह सही है।
उसी के साथ हमने देखा था कि संजय निरुपम भी बहुत प्रयत्नशील थे कि वो इस चुनाव क्षेत्र से उम्मीदवारी हासिल करे। कभी आपके बहुत अच्छे दोस्त भी रहे संजय निरुपम।
जी हाँ, संजय निरुपम जी मेरे अच्छे दोस्त थे, रहेंगे। दूसरी बात है कि जिसको टिकट मिलना चाहिए तो उसके लिए प्रयत्न करना बहुत ज़रूरी होता है, और उन्होंने प्रयत्न किया, उसमें मुझे मिली। तो एक भगवान ने मुझे ऐसा दायरा दिया कि मैं कारपोरेशन में था, आपको मालूम है, कारपोरेशन ने अच्छे काम किए थे, विधानसभा में अच्छे काम किए, अभी देश की सेवा करने का मौका मिला है। माननीय पंतप्रधान जी मोदी साहब के माध्यम से हम लोग अच्छे काम करेंगे, इसके लिए भगवान ने मुझे मौका दिया होगा। वो मौके का फ़ायदा लोग मुझे चुन के दे के करेंगे। तो देश की सेवा, उसके साथ समाज की सेवा, जैसे बाला साहब जी ने कहा था कि 80% समाजकारण, 20% राजकारण, वो मैंने 35 साल किया और उसके आगे भी करूँगा।
बीजेपी का साथ मिलेगा क्योंकि उनका कहना है कि उनका भी दावा था इस सीट पर।
ये ऊपर की बात है, जिनका दावा था, जिनको सीट मिलेगी, जिसकी नहीं मिलेगी, ये शिवसेना की सीट थी कि कीर्तिकर साहब भी इसमें पहले थे और अभी भी शिवसेना की रही, इसके लिए नसीब के आगे कोई नहीं जा सकता।
हालांकि पार्टी का नाम, पार्टी का चिन्ह आपको मिलेगा, लेकिन कहीं ना कहीं अपने जो पुराने सहयोगी थे उन्हीं के खिलाफ आज चुनाव में मैदान में उतरना पड़ रहा है। इस बात का कहीं ना कहीं दुख तो होगा।
जरूर होगा, साथ में आने चाहिए थे, मगर कई लोगों की अपेक्षा होती है, तो अपेक्षा का कारण कोई भी किधर जा सकता है, जो राजकारण चला है उसके माध्यम से। हाँ, मेरी उनको शुभेच्छा।
क्या मुद्दे लेकर आप जाएंगे वोटरों के पास और कितनी लीड से, कितने मार्जिन से जीतने का आपने फैसला बनाया?
मेरे हिसाब से कीर्तिकर साहब 2.5 लाख 2,60,000 मार्जिन से आए थे, उससे भी ज़्यादा मार्जिन वो और हम शिवसेना और भाजपा युति, रिपाई, राष्ट्रवादी कांग्रेस मिलके मिलेगी।
किन मुद्दों को लेकर वोट मांगेंगे?
मेरा काम बोलता है, 35 साल के लिए समाज की सेवा, समाज सेवा बोलती है। एक वायकर ये ब्रांड है और ब्रांड काम का नाम वायकर है, तो उसी नाम से मिलेगी।
ठीक है, तो क्या अब जनता ब्रांड वायकर को चुनाव में मतदान करेगी और कितनी मार्जिन से जिताएगी, ये 4 जून को ही पता चलेगा. कैमरा पर्सन किरण सपकाल के साथ मैं ऋत्विक भालेकर, मुंबई आज तक.
नियमामध्ये बदल करणं, 3C मध्ये बदल करणं, 3E मध्ये बदल करणं, स्लमच्या बोर्डामध्ये बदल करणं, त्यानंतर हायर एज्युकेशनमध्ये टेक्निकल शिक्षण कशा पद्धतीने असायचं, जुन्या पद्धतीने त्या लेथ मशीन वगैरे होत्या, आता
Hello, 1 2 3 check, mic check. हाँ, ओके, आलो आलो. हो,
आशीष से बात करते हैं, आशीष से बात करते
चला.
घ्या घ्या.
रोल.
Please silent. Rolling. Mumbai Tak.
महाराष्ट्रात सध्या तिसऱ्या टप्प्याचा निवडणुकाची तारीख आता जवळ आलेली आहे आणि मुंबईतल्या काही जागा ह्या अजूनही घोषित झालेल्या नव्हत्या. यापैकी मुंबईतली उत्तर पश्चिम जागा इकडनं महायुतीचा उमेदवार कोण असणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असताना आज अखेर ravindra waikar यांच्या नावाची शिवसेनेकडनं अधिकृत घोषणा झालेली आहे. स्वतः ravindra waikar आपल्यासोबत आहेत. वायकर साहेब, राज्याचे मंत्री, जोगेश्वरी मतदारसंघातनं तीनदा आमदार, महानगरपालिकेमधली प्रदीर्घ तुमची कारकीर्द, या सगळ्यानंतर आता थेट दिल्लीच्या दिशेने आता आगेकूच करत आहात. उमेदवारी जाहीर झालेली आहे, पहिली प्रतिक्रिया काय?
उमेदवारी माझी माननीय मुख्यमंत्र्यांनी एकनाथजी शिंदे यांनी जाहीर केल्याबद्दल धन्यवाद. युतीच्या सर्वच ज्येष्ठ नेत्यांचे जे आशीर्वाद मिळणार आहेत त्याबद्दल धन्यवाद. मी मुंबई महानगरपालिकेमध्ये 4 टर्म नगरसेवक, 20 वर्ष झाली म्हणजे, आणि 3 वेळाचा आमदार. हे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने मी 1974 पासून शिवसेनेचं काम करतोय. कारण मुंबईमध्ये ज्या वेळेला जोगेश्वरी हा एक विभाग होता, त्या विभागाच्या अनुषंगाने इथे 4 दंगली झाल्या होत्या. 74ची दंगल, 84 दंगल, 89ची दंगल, 91 92ची दंगल. आणि ह्या त्यावेळेच्या माझ्या 74च्या वेळेला मला लागलं होतं डोळ्यावरती ते त्यावेळेला, आणि त्यावेळेला मला सर्व घेऊन बाळासाहेबांकडे गेले होते. तेव्हापासून मी शिवसेना प्रमुखांचा भक्त, त्यांचे विचार, त्यांचे आचार हे सर्व माझ्यावरती त्याचा पगडा होता. आणि 74पासून मी काम करतोय. त्यानंतर 4 वेळा टर्ममध्ये मी मुंबई महानगरपालिकेमध्ये चांगल्या तऱ्हेने काम केलं. एज्युकेशन कमिटी, स्टँडिंग कमिटी, मुंबईचे बेसिक प्रश्न समजून घेऊन मुंबईच्या पाणी समस्या, मुंबईच्या हॉस्पिटलच्या समस्या, रस्त्याच्या समस्या, गटारांच्या समस्या, की ज्या ब्रिमस्टोनच्या माध्यमातून ज्यावेळेला 91ला ब्रिमस्टोनची हे झाली, सांगितलं होतं की मुंबईची गटारं ही 25 मिलीमीटर ताशी पाणी पडेल, ताशी पाणी पडेल त्या पद्धतीने बांधलेली आहेत, तर ती 50 मिलीमीटर पाणी ताशी पडेल अशा पद्धतीने बांधली पाहिजे. आणि याची प्रचिती आपल्याला 26 जुलै 2005 रोजी आली. त्यानंतर आपण संपूर्ण हे सर्व केलं, STP आपण बसवले, मुंबईमध्ये 900 MLD पाणी आणण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये भातसामधून मी त्यावेळेला जाऊन 6 पंप बसवले होते आणि 2900 MLD पाणी ज्यावेळेला मुंबई शहराला मिळत होता तो अत्यंत कमी होता आणि त्यावेळेला पण 90 लिटर पाणी आपण त्यावेळेला द्यायचो. आता 90 लिटर पाणी त्यावेळेला द्यायचो आणि पाण्याची मागणी ही 4000 लिटरची आहे, दशलक्ष लिटरची आहे. मग मी भातसामध्ये त्यावेळेला गेलो आणि 6-7 महिन्यामध्ये किंवा वर्षभरात मी ते 6 पंप बसवून विदाऊट बिल्डिंग आम्ही पहिले पाणी 450 MLD पाणी आणलं. त्याच्यानंतर बघितलं की अप्पर वैतरणा आणि लोअर वैतरणाच्यामध्ये आपल्याला की मध्ये आपण जर हे धरण बांधलं तर त्यातनं आपण आणखी जास्त पाणी काढू शकतो. तर मी त्यामधून देखील जवळजवळ 450 MLD, जो आमच्याकडे पैसे नव्हते त्यावेळेला, डेफिसिटमध्ये मुंबई कॉर्पोरेशन होती. मग त्या रिसिप्ट केंद्राकडे गेलो, केंद्राने त्यावेळेला पैसे दिले नाही. मग रिसिप्टच्या रूपाने आम्ही ते मधला मध्य वैतरणा केलं आणि त्याला मी हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे मध्य वैतरणा प्रकल्प हे नाव देखील दिलं आणि तिथून आपण 450 MLD पाणी आणलं आणि अशा पद्धतीने 900 MLD पाणी आपण त्यावेळेला माझ्या कारकिर्दीमध्ये आपण आणलं आणि त्यामुळे आपण आता 135 लिटर पाणी लोकांना देतोय. त्याच्यानंतर काय जास्ती प्रगती झाली नाही. त्यानंतर एज्युकेशनच्या बाबतीमध्ये मुलांना जे स्लममधून 7.5 लाख मुलं यायची, 8 भाषामध्ये जवळजवळ आपण त्यांना शिकवायचो, तर त्यांची मुलं जी येताना स्लममध्ये पायामध्ये चप्पल नसायची, कपडे नसायची, पुस्तकं नसायची. त्यावेळेला स्टँडिंगला हे एज्युकेशनमध्ये पाहिलं होतं. स्टँडिंगला गेल्यानंतर पहिली मी प्रोव्हिजन केली की या मुलांना 27 वस्तू द्यायच्या आणि ती मी इम्प्लिमेंट चालू केली, ती आत्तापर्यंत चालू आहे. 27 वस्तू म्हणजे पुस्तक, दप्तर, बूट वगैरे, मुलींना फ्रॉक्स वगैरे सर्व देणं चालू झालं. तर असा बदल त्या ठिकाणी केला. मंत्री झाल्यानंतर राज्यमंत्र्याचा दर्जा मला मिळाला, तरी देखील मी कॅबिनेटप्रमाणे तुम्ही सभागृहामध्ये उत्तर देतो, सर्व उत्तर मीच द्यायचो, तुम्हाला माहिती.
हाऊसिंग सारखं खातं तुम्ही पाहिलं.
हाऊसिंगसारखं पाहिलं, त्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न केला. हायर एज्युकेशन पाहिलं, त्यामध्ये युनिव्हर्सिटींमध्ये बदल केला. इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जे होते जुन्या पद्धतीचं इंजिनिअरिंग होतं, म्हणजे समजा एखादी कार रस्त्यावरती इम्पोर्टेड कार आहे आणि तुम्ही शिकवताय मात्र रेडिएटर वगैरे अँबेसेडरचं, तर अँबेसेडर गाडी आता मार्केटमध्ये बाहेर नाही आहे आणि आहे तर होंडाई आणि वगैरे बाकीच्या गाड्या आहेत. तर मग ते शिक्षण आपण आणलं पाहिजे. एखादा जॉब लेथवर लावायचा असेल तर जे लेथवर जॉब लावल्यानंतर महिना महिना 2 महिने जायचे, तर तो ती लेथ मशीन नाही. आता जॉब आत्ता सकाळी दिला का संध्याकाळी मिळतो. तर त्या पद्धतीने इन्स्ट्रुमेंट, ही मशिनरी त्या कॉलेजमध्ये असायला पाहिजे. हा बदल देखील मी तिथे घडवून आणला पाहिजे. परीक्षा एक साधा होता, परीक्षेमध्ये आपण सिलेबस आपण ठरवतो, प्रश्न आपण काढतो, पण पुस्तकं मात्र दुसरा कोणतरी छापतो. तर मग कॉलेजने का, युनिव्हर्सिटीने का नाही छापायची? तर ती सुरुवात देखील झुओलॉजीच्या पुस्तकापासून मी ती सुरुवात केली होती.
वायकर साहेब, हे सगळं ऐकून एक लक्षात येतंय की मुंबई शहरातल्या नागरी आणि मूलभूत सुखसुविधा ज्या आहेत, आरोग्य असेल, शिक्षण असेल, गृह जे सेक्टर आहे ते असेल, या सगळ्याबाबत, हा गृहनिर्माण, आपल्याला या सगळ्याची जाण आहे. महाराष्ट्रात मुंबईत बरं चाललेलं आहे, असं सगळं असताना आता दिल्लीत चाललंय, तर मर्जीनं चाललंय का पाठवलं जातंय?
नशिबाने माझ्या वेगळं वळण घेतलं आणि त्याच्यामध्ये लिहिलं होतं. पहिलं मला तर मी तिकडे देखील असताना मला ह्याला जायचंच नव्हतं की ह्या दिल्लीच्या वातावरणामध्ये मला मुंबईमध्ये राहायचं होतं. पण असं काही केलं की विधात्याची इच्छा आहे की मी दिल्लीला जावं.
तुमची इच्छा आहे?
आता माझी पण इच्छा झाली दिल्लीला जावं आणि दिल्लीला काहीतरी करावं, असं त्यांची जर लक्ष याच्यात असेल तर ती इच्छा देखील विधात्याची मला पूर्ण करायची आहे आणि त्यासाठी दिल्लीचा चान्स मिळाला आहे. माननीय पंतप्रधान यांच्याबरोबर, मोदी साहेबांबरोबर जर काम करायला मिळणार असेल आणि मुंबई महाराष्ट्राचे प्रश्न मी त्याच आहे नाही, जर मुंबईमध्ये जर सिव्हिल एव्हिएशनचा पार्ल्या, सांताक्रूज पार्ल्याचा फनेलचा प्रश्न असेल, गुंफांचा प्रश्न असेल, फॉरेस्टचे प्रश्न असतील, आणखीन जे काही सोयी सुविधांच्या माध्यमातून जे प्रश्न असतील ते मांडणारा प्रतिनिधी पाहिजे, सुशिक्षित पाहिजे, ज्याला अनुभव असेल तर पाहिजे. मला काय मागच्या बेंचवर जाऊन बसायचं नाही आहे आणि तसंच सटकायचं आहे. मी नेहमी पुढे पहिल्याच बेंचवर बसलो, कॉर्पोरेशनमध्ये देखील तसंच बसलो, विधानसभेमध्ये देखील तसंच बसलो. माझे प्रश्न तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक प्रश्नाला माझा हात पुढे असतो, तुम्ही पाहिलेलं असेल, सर्वांनीच पाहिलेलं आहे. त्यामुळे तिथे देखील लोकसभेत जाऊन महाराष्ट्राचा आवाज बुलंद करणं यासाठी योग्य प्रतिनिधी, सुशिक्षित प्रतिनिधी हा असणं गरजेचं आहे आणि त्यामुळे तो आशीर्वाद लोक देतील.
तुमच्या आजपर्यंतच्या या राजकीय प्रवासात वायकर आणि ठाकरे हे समीकरण आत्तापर्यंत अभेद्य राहिलेलं आहे. पहिल्यांदा असं घडतंय की तुम्ही ठाकरेंची साथ सोडून आज निवडणुकीच्या मैदानात उतरताय. मनात कुठेतरी खंत किंवा काही याबद्दल काही वेगळं वाटतं?
मी शिवसेना प्रमुखांबरोबर त्यावेळेला एकूण तुम्हाला सांगितलं मग 74पासून आहे, त्यांचं नाव, शिवसेना प्रमुखांचं नाव आहेच माझ्या मागे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे नावच आहे, त्यांचे आशीर्वाद माझ्याबरोबर आहे. त्यामुळे मी कोणाची साथ सोडली आणि कुठे आहे त्यांच्या नावाने, त्यांच्या धनुष्यबाणानेच लढतोय मी.
परंतु आज ते सोबत असते किंवा सोबत यावेत अशी कुठे इच्छा आहे?
राजकारणामध्ये कधी काय होईल याचं जिवंत उदाहरण आहे, कधी काय घडेल हे सांगू शकत नाही.
अजूनही शक्यतांना वाव आहे.
नाही, आता नाही, ते काय विधिलिखित काय घडेल ते काहीच सांगू शकत नाही आपण. तुम्ही नाही सांगू शकत, मी नाही सांगू शकत. आता तुम्ही बाहेर जाताना काही ठोकर लागली किंवा काय लागलं किंवा ॲक्सिडेंट, काय सांगू शकता का? नाही सांगू शकत. जे घडणार आहे ते घडणार आहे.
पण आज जेव्हा तुम्ही शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षातनं आता उमेदवार जाहीर झालेला आहात, त्याचबरोबर या ठिकाणी विद्यमान खासदार असलेले गजानन कीर्तिकर हे महायुतीचा प्रचार करणार म्हणतायत, परंतु त्यांच्या मुलाच्या विरोधात लढण्याला त्यांनी नकार दिला आहे. त्यामुळे त्यांची तरी साथ तुम्हाला मिळेल का? ती ताकद तुम्हाला मिळेल का?
ताकदही मिळेल, साथही मिळेल, सहकार्य मिळेल.
कारण तुम्हाला महाभारत आहे, युद्ध आहे आणि युद्धामध्ये समोर तुम्हाला तुमचे मित्रपरिवार, आप्त अपेष्टित हे जे सर्व ते दिसतात, नातेवाईक दिसत आहेत, तरी देखील अर्जुनाला लढावं लागलं, त्या पद्धतीने ते लढतील.
संजय निरुपम यांनी तर सोडचिठ्ठी दिली काँग्रेसला, ते शिवसेनेत प्रवेश घेणार अशी चर्चा होती. तुमचे जुने मित्र आहेत ते, ते सुद्धा इच्छुक होते, त्यांच्याबाबत काय म्हणा?
नक्कीच मी नेहमी म्हणतो, नगरसेवकापासून तर आत्तापर्यंत विधिलिखित असते ते होतं आणि जोपर्यंत ज्याला तिकीट मिळवायचे असते त्यांनी सर्व पद्धतीने त्याचे प्रयत्न केले पाहिजे. तसे त्यांनी प्रयत्न केले आणि आता ते शिवसेनेत येतात. त्यांना शिवसेनेची भूमिका पहिले पण ते शिवसेनेत होते, आताही ते शिवसेनेत येतील. ते एक चांगला साथीदार मिळेल आणि चांगलं काम होईल.
मनसेच्या शालिनी ठाकरे यांनी आक्षेप घेतलेला आहे संजय निरुपमच्या नावांना सुद्धा आणि तुमच्या नावाला सुद्धा. त्यांचं म्हणणं आहे की बाहेरून आलेले जे लोक आहेत त्यांना जोर जबरदस्तीनं आपण उमेदवारी का देत आहात? तर त्यामुळे बिनशर्त पाठिंबा राज ठाकरे देत आहेत, पण त्यांचे नेते अशा पद्धतीनं वेगळी भाषा करतात.
मला वाटते त्यांच्याकडनं पत्र येऊन, राजसाहेबांकडनं पत्र येऊन त्याचं खंडन झालेलं आहे, खंडन त्यांनीच केलेलं आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल बोलण्यात काही योग्य वाटत नाही मला.
सैनिकांची साथ मिळेल?
नक्कीच मिळेल. माझ्या इथं जोगेश्वरीमध्ये तुम्हाला माहिती आहे 4 दंगली झाल्या हिंदू मुसलमानांच्या. लोक या जोगेश्वरीमध्ये यायला मागत नव्हती. ती जोगेश्वरी 1900 मी लोकप्रतिनिधी झाल्यानंतर 1992 नंतर एकही दंगल नाही, काही नाही. 35 वर्षात ही शांतता लोकांमध्ये कामाच्या रूपाने प्रस्तावित केले. त्यामुळे मनसेची लोकं काय असेल, भाजपाची लोकं असतील, आमची शिवसेनेची लोकं असतील, सर्वांचे मी कुठला जातीभेद बाळगला नाही किंवा पार्टीही पाहिली नाहीत. त्यामुळे मला ज्या शिवसेनेच्या धनुष्यबाणाला मुस्लिम एरियामध्ये माझ्या बांद्रा प्लॉट वगैरे आम्हाला 50 ते 60 मतं मिळायची तिकडून, पण मी कामाच्या रूपाने, दगडाच्या ठिकाणी फुलाच्या रूपाने, कामाच्या रूपाने मी त्यांच्यामध्ये परिवर्तन केलं आणि आज मला 10,000मध्ये 7,000 मतं धनुष्यबाणाला मिळत आहेत माझ्या. हा परिवर्तन त्यावेळेला देखील ते शिवसेनेच्या विरोधात होते धनुष्यबाणाच्या, मुस्लिम समाज, तो समाज कामाच्या रूपाने परिवर्तन केल्या कारणाने आज मुस्लिम समाज देखील माझ्याबरोबर आहे. जर मुस्लिम समाजामध्ये शांतता आणू शकतो, समाजाची क्रांती तुम्ही बघताय हा रोड आणि संपूर्ण एरिया ते कामाच्या रूपाने, त्यामुळे कुठलाही A1 कुठल्याही पक्षाचा मला नेहमीच पाठिंबा असतो आणि भरपूर तुम्हाला माहिती आहे यावेळेला आमदारकीमध्ये मला 90,600च्या वर मतं मिळाली आणि मी 59,000 प्लस मतांनी निवडून आलेलो आहे. त्यामुळे सर्व पक्षाची लोकं की हा मुलगा किंवा ही व्यक्ती ravindra waikar हा ब्रँड आहे, ही व्यक्ती काम करणारी आहे, त्यामुळे कुठला पक्ष किंवा काही नाही, मला सर्व पक्षाची लोकं मतं देतात, A1 सर्व जाती धर्माची.
कामाच्या बाबतीत तर वायकर ब्रँड आहेत, परंतु मागच्या काही दिवसांपासून काही आरोप झाले, गंभीर आरोप झाले. भाजपच्या नेत्यांचा दबका आवाजात असं म्हणणं आहे की अमोल कीर्तीकर जे तुमच्या विरोधात उभे आहेत त्यांच्यावरती कोविडमध्ये खिचडी घोटाळ्याचे आरोप झाले, ईडीची चौकशी सुरू आहे, परंतु वायकरांबाबतही असेच आरोप आहेत, ईडीने समन्स पाठवलेला आहे, त्यांचा प्रचार आम्ही कुठल्या तोंडानं करायचा?
माझ्या इथे जे आरोप झाले होते त्याला सुप्रीम कोर्टामध्ये मी चॅलेंज केलं होतं आणि सुप्रीम कोर्टामध्ये विड्रॉ केलेत ते सर्व त्यांनी. त्याची प्रत माझ्याकडे आहे. आम्ही इतके दिवस दाखवली नव्हती कोणाला, कारण मला कोणाच्या तोंडी लागायचं नव्हतं, काय आरोप करतात ते करून दे. यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये जे काही त्यांनी मला लेटर्स वगैरे ती मागे घेतलेली आहेत सर्व, त्यामुळे आरोपच नाही आहे. त्यामुळे कोणाची मला कोर्टामधून क्लीन चिट मिळालेली आहे.
पूर्णपणे क्लीन चिट मिळालेली आहे तुमच्या झालेला?
तर बाकीच्या या याच्यामध्ये जी कायदा जो आहे 1991च्या कायद्यामध्ये सुप्रीमो हा क्लब बांधला होता, त्या पद्धतीने मला OC वगैरे मिळेल, त्या पद्धतीने आपण चालू होतं.
काय नेमका ऑर्डरमध्ये काय
कोणतरी आरोप केले आणि त्याच्या अनुषंगाने मग त्यांनी मुंबई महानगरपालिकेने कंप्लेंट केली होती. माझं काम 2 वर्ष मला काम करायला नवीन 34च्या DCPRच्या माध्यमातून मला बांधकाम करायला दिलं. 2 वर्ष बांधकाम करतो, अचानक स्टॉपवर दिली जाते, कुठलंही एक्सप्लेनेशन घेता. त्याच्या अगेन्स्टमध्ये मी हायकोर्टात गेलो, हायकोर्टात ते माझं डिसमिस करून टाकलं. मी त्याच्या अगेन्स्टमध्ये सुप्रीम कोर्टात गेलो, ॲफिडेव्हिट नाही ती नंतर मी सुप्रीम कोर्टात गेलो की माझ्यावर हे अन्याय करतायत.
ॲफिडेव्हिट
जर माझ्यासारख्या जागेवर ज्या कायदा आहे त्याच्यावरती त्यांनी 2 क्लबना हॉटेलना परवानगी दिली आणि मला का देऊ नये? एक मराठी मनुष्य आहे, मी काम करतोय, मला का परमिशन द्यायची नाही? आणि त्यांनी मग ती मुंबई महानगरपालिकेने सुप्रीम कोर्टामध्ये मुकुल रोहतगी जे सिनियर ॲडव्होकेट आहेत त्यांच्या माध्यमातून ते ॲफिडेव्हिट केलं आहे आणि त्यातनं मागे घेतले. त्यामुळे कुठलेच आरोप नाही आहेत. पण मी कशाला बोलू कोणाला की माझ्यावरती आरोप आहे? आणि मी ज्यांनी आरोप केले त्या त्यावेळेला मला ज्या ज्या एजन्सीने बोलवलं त्यावेळेला देखील म्हटलं होतं माझ्यावरती कोणतेही आरोप नाही. मला EOWनी बोलवलं, त्यांनी देखील माझी चौकशी केली, तेव्हाही आरोप काय सिद्ध झाले नाही. ईडीनी गेले, मी दोनदा गेलो त्यांच्याकडे, पण कुठलंच सत्यच नाही आहे, तर आरोप करून उपयोग काय?
नाही,
आणि ते कोर्टाने, म्हणून मी कोणाला सांगितलं नव्हतं, काय बोलतात ते बोलून दे.
मुळात महाविकास आघाडीच्या नेत्यांचं हेच म्हणणं आहे की आरोप केले जातात, दबाव आणला जातो, पक्षात घेतलं जातं आणि नंतर सगळे आरोप जे आहेत ते
पण माझे हे सुप्रीम कोर्टात माझी केस होती ना, ती काय ते आम्ही जाणार म्हणून नव्हती ना, त्याच्या अगोदरचीच माझी केस आहे.
पक्षप्रवेशानंतर झालेले सगळ्या घडामोडी.
नाही ना, त्याच्या अगोदरची तारीख पहा ना याच्यावर, मग कळेल तुम्हाला. ही तारीख पाहिली मी तुम्हाला देतो ना, मग ही तारीख पाहिल्यानंतर गेले आणि सुप्रीम कोर्टात मी स्वतःहून गेलोय ना, त्यावेळेला काय कोणी नव्हतं, मी कोणाकडे गेलो होतो.
23 एप्रिल
हे सुप्रीम कोर्टामध्ये झालेलं आहे. त्यामुळे माझ्यावरती जे काय आरोप होते मला माहिती होते, ज्यांना बोलायचं त्यांना बोलून दे, माझ्याकडे प्रूफ आहे सर.
म्हणजे आता ईडीची चौकशी पूर्णपणे थांबलेली.
नक्कीच, कारण आरोपच नाही आहे. मुंबई महानगरपालिकेने टाकलेले आरोपच मागे झालेले घेतलेले आहेत, तर आरोप राहणारच कुठून, चौकशी होणारच कुठून? त्यामुळे प्रश्नच येत नाही. आणि म्हणून मी कोणाला काय बोललो नव्हतं, बोलून दे, काय करायचं ते करून दे.
तर आता निवडणुकीला सामोरे जात आहात, वेळ फार कमी आहे प्रचारासाठी, कुठले मुद्दे घेऊन तुम्ही जनतेकडे जाणार?
तुम्हाला माहिती आहे मी काम करतोय. वायकर हा ब्रँड आहे, कामाचा ब्रँड आहे.
तुम्ही बेसिक ॲम्युनिटीपासून तर विधिमंडळापर्यंत आणि मुंबईचे प्रश्न जे आहेत ते मांडले पाहिजे होते. आणि प्रामुख्याने एक मुद्दा सांगतो मी, 2009 साली मी विधिमंडळात गेल्यानंतर मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा हे मी पहिल्याने पत्र त्यावेळेला दिलेलं आहे. 1912पासून त्याचा फॉलोअप करते आणि मी जे पहिले पुस्तक लिहिले माझ्या कामाचं पहिल्या 5 वर्ष, त्याच्यामध्ये देखील माझा त्याचा उल्लेख आहे. आणि त्यानंतर मी पंतप्रधानांना देखील पत्र दिलेले आहे, त्याचा देखील उल्लेख आहे. तर आपल्या खासदारांनी, महाराष्ट्रातल्या सर्वच खासदारांनी हा मुद्दा त्या ठिकाणी मांडला पाहिजे होता की बाकीच्या राज्यांना मराठी अभिजात भाषेचा दर्जा वगैरे आहे, फनेलमध्ये येणाऱ्या एअरपोर्टच्या बाबतीतल्या बिल्डिंगचा असेल, गुंफांच्या बाबतीतला प्रश्न असेल, फॉरेस्टच्या बाबतीतला प्रश्न असेल, हे सर्व प्रश्न तिथे मांडायला पाहिजे. आणि तिथे मांडायला पाहिजे तर अनुभव पाहिजे, शिकलेलं पाहिजे. आणि तुम्ही माझा अनुभव 35 वर्षाचा आहे, मी काय लाचच्या बेंचवर जाऊन बसणारा नाही आहे. मी फर्स्ट बेंचवरती बसणारा मनुष्य आहे की पहिल्या बेंचवर कुठे किंवा दुसऱ्या बेंचवर तिथे जागा आपल्याला याच्याप्रमाणे मिळेल तिथे, पण आवाज उठवणार आहे आणि तुम्हाला दिसून आलेलं आहे. त्यामुळे आवाज उठवण्यासाठी, काम करण्यासाठी, आणि मला सर्व जाती धर्माची लोक मतदान करतात आत्तापर्यंत, त्यामुळे 7 वेळा निवडून आलेले आहे, तो अनुभव मला कामी येईल.
एक शेवटचा प्रश्न, आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा उमेदवारी जाहीर झालेली आहे तेव्हा निश्चितपणे तुम्ही मातोश्रीला गेला असाल, नतमस्तक झाला असाल, उद्धव ठाकरेंचा बाळासाहेबांचा आशीर्वाद घेतलेला असाल, आज तुम्ही कुठे जाणार?
तुम्हाला माहिती असेल, मातोश्री बांधल्यानंतर माझ्या इथे एक मंदिर आहे. हे नाव जे आहे ते मातोश्री नाव मी बाळासाहेबांना विचारूनच ठेवलेलं आहे आणि तिथे मासाहेबांची फोटो आहे, त्याला दर दिवशी तिची पूजा केली जाते. आज नाही, मी इकडे असो का तिकडे असो, ते संस्कार ते माझ्यावरती आहेत. आजही मासाहेबांची पूजा तिथे केली जाते, बाळासाहेबांची पूजा, ते तर दैवत आहे आमचं, ती देखील पूजा केली जाते किंवा त्यांचे आशीर्वाद आहे. त्यामुळे मला कुठे उठून जाण्याची गरजच नाही. माझ्या इथेच हे मंदिर आहे, मातोश्री नावाचंच मंदिर आहे, तिथे मासाहेबांची पूजा. आता पण फोटो घ्या पाहिजे, दिसेल तुम्हाला ते. ते काय आत्ता लावलेलं नाही आहे, वर्षानुवर्ष आहे. ज्या वेळेला मातोश्री बांधला त्या दिवसापासून आहे, ते तर कायम राहणार.
निश्चित. धन्यवाद आमच्याशी सविस्तर बातचीत केल्याबद्दल. त्यामुळे आता मासाहेबांचा बाळासाहेबांचा आशीर्वाद नेमका कोणाला मिळणार नाही, शिवसेना विरुद्ध शिवसेना लढाईत नेमका उत्तर पश्चिममधनं कुणाचा भगवा झेंडा फडकणार हे 4 जूनला कळेल. कॅमेरा पर्सन किरण सपकाळ सोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.
अरे मला आता